नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आलेत ते भाग एकच्या मार्फत आपण पाहिलेच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग, गाव कुठलं तुमचं?
साठेवाडी.
सातेवाडी, सोनगाव. बरं बरं. आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
आज सरपंच आणलाय.
सरपंच. आणि पलीकडचं? बर बर. कसं आज कोणासोबत नियोजन? घरची गाडी पळणार. बर, शुभेच्छा तुम्हाला. सुंदर उर्फ बॉस पण आला बघा या महाराष्ट्र केसरी सातेवाडीच्या मैदानामध्ये, आणि मायकल पण आलाय. नवीन घेतलाय का? आज कोणता बैल घेऊन आलात काय? मल्हार आणि बाहुले ना? गाव कुठलं दादा?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी. बर, एकत्र पळणार आहे आज?
नाही, ही वेगळी.
वेगळा पायर. बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाब्या. बर बर. हो, बबलू चाचा भेटलेले आहेत आपल्याला. चाचा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलात काय?
सरजानला.
हां, सर्जा आणलाय. बर बर बर. आज त्या गाडीवर दिसणार आहे.
हो.
बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शाकीरभाई यांचा वजीर सुद्धा आला बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये. नाव काय आपलं?
माझं नाव संदीप डुले.
गाव कुठलं?
थुगाव मावळ.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
आज कालीला घेऊन आलो.
काली आलाय मित्रांनो या सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. आज कुणासोबत दिसेल काली?
आज शिरवड्याच्या बैला संघ.
बर बर. पडले जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच? पडले. बर, कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. अरे वा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. विसापूरचा चकदेव आणि काशी सुद्धा आलाय बघा या सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये.
या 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 या.
नमस्ते, काय म्हणताय, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
नमस्कार. आज वादळ आणलंय.
वादळ आलाय. चिमण्याला नाही आणलाच?
चिमण्या नाही आणलं.
चिमण्या नाही आणलाच. कुणासोबत दिसेल वादळ?
हा,
वादळ कुणासोबत दिसेल? पायरा लखन. पडले जोडी यापूर्वी?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळते. बर बर. प्रवीण शेठ भेटलेले आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
बुलेट आणलेला आहे.
बुलेट आणलाय. बर बर बर. कुणासोबत दिसेल आज बुलेट?
आज छत्रपती संभाजीनगरचा बैल आहे आमच्या मित्रांचा, राजा म्हणून त्या बैलाबरोबर.
बर, हां. त्या दिवशी चोराडे मैदान नवीन वासरू आणलेले, एक नंबर केला त्या दिवशी.
हा, दोन आदत आहेत आपल्याकडे, दोन्ही चांगले आहेत.
हां हां.
मल्हार होता, त्यांनी त्या दिवशी एक नंबर केला. बघू आता दुसऱ्याच्या मैदानात एक मैदान काढून परत 9 तारखेला आपण करू चांगलं नियोजन.
बर बर. काय घोडा पण घेतला वाटते काय?
हा, घोडा घेतला ना परवा दिवशी.
हां
अकलूजला गेलो होतो सर, शौक म्हणून फिरत फिरत घेतला, आवडला, आणलाय.
हां. काय जोरदार काम आहे. हां.
हा, सगळे शौक आहेत आपल्याला.
आणि विशेष म्हणजे सगळी बैल पळतात, आदत वासरू असू दे, कुठलं पण असू दे.
सगळी आदत आहे, एक दोन दुसरा आहे आणि एक बुलेट आहे, 4 बैल आहेत आता.
आणि एक चौथा पण आहे. म्हणजे सगळे आदत आहे, दुसरा आहे, चौथा आहे, सायदा.
टेन्शनलेस काम झालं, पायऱ्याचं वगैरे काय टेन्शन नाही.
सगळे सगळे बैल कसलं मैदान टाकलं तरी बैल आहे आपल्याकडे.
आदत असो, दुसरा असो, ओपन असो.
आदत आहे हौशा म्हणून रायपन मल्हार दुसरा आहे, रुद्रा म्हणून आहे चौसा, बुलेट आहे सायदा.
बर बर. तुषार दादा पण आहे मित्रांनो.
नमस्ते.
बरेच प्रेक्षकांचा प्रश्न असतो, तुषार दादा म्हटलं की बकासूर येणार का?
बकासूर नाही आज आला.
हां
बकासूरचं काय झालं, आपले संतोष मामा आहेत, त्यांचे चुलते वारलेले आहेत आणि उद्या बहुतेक उद्या दहावा आहे, त्याच्यामुळं बकासूर आलेला नाही.
बर.
बकासूर 30 तारखेला आपल्याला चोराड्याच्या मैदानामध्ये दिसेल, डायरेक्ट 30 तारखेला येणार आहे.
बर. बर, काय बाकी आज?
बाकी काय नाही, आज भरपूर नंदी आले आहेत, आनंद घ्या.
हां
आणि आज एका नंदीने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय, तो म्हणजे चतुर्थ हिंद केसरी सर्जाबरोबर पळालेला बटन. तर तो म्हणजे आकर्षण आहे मैदानातला आज चांगलं नवीन नंदी तो.
बटन, बर बर बर, चाल, शुभेच्छा तुम्हाला.
चला मग. शुभेच्छा.
चल, गाव कुठलं दादा आपलं?
तारगाव.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? रुद्रा हाच काय? बर बर. तारगाव कुठलं आपल्या रहिमतपूरच्या इथलं काय? बर बर बर. कुणासोबत दिसेल रुद्राज पायरा?
पैरा
बिरजा. कुठलं? कोकण केसरी बिरजा. बर बर. कुठल्या कांदी पोहतो?
दोन्ही खाली.
दोन्ही कांदी. अरे वा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. सर, गाव कुठलं आपलं?
नमस्कार. रेक्ष बुद्रुक.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? सावकार.
सावकार आहे रेक्ष सर्जा.
आणि पलीकडचं सर्जा. दोन्ही घरचीच बैल आहेत.
हो, घरचे.
सावकारला काय बरेच दिवसांनी काढलाय का काय मैदान?
होय, आज
आज जरा तापलेला आहे. <laughs> आज कोणासोबत दिसेल का घरची गाडी पळणार आहे?
आज मागडे जात्यात आहे वजीर म्हणून.
बरं, वजीर. हां, वजीर आणि सावकार पळणार आहे. आणि पलीकडचं
त्याच्याबरोबर सुंदर आहे.
सर्जन सुंदर. बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मॉर्निंग नाना, काय म्हणताय?
गुड मॉर्निंग.
आज बरेच दिवसानंतर दिसला.
बऱ्याच दिवसात मला तू दिसतो, मी नाही दिसलो.
काय म्हणताय, बरी आहे तब्येत? ठणठणीत. आज कसं नियोजन आहे आज काय?
खट आहे.
कुणासोबत दिसेल पायरा?
आवडीची जोडी दिसत.
आवडीची जोडी. बर. आता मुंबईतलं पण बिनजोड चालू होते, कसं काय मग बिनजोडचं कसं नियोजन असणार काय?
मुंबईचं बिनजोडचं नियोजन आहे.
हां हां.